जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समितीचे अध्यक्ष खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नियोजन भवन, जिल्हा अधिकारी कार्यालय, ठाणे येथे बैठक संपन्न झाली. जिल्हा प्रशासनाच्या समन्वयाने जिल्ह्याचा विकास करण्यासाठी दिशा समिती बैठक आयोजित करण्यात आली असून योजना यशस्वीपणे राबविण्यासाठी ही बैठक महत्त्वाची आहे. केंद्र सरकारच्या अंतर्गत राबविणाऱ्या योजना विविध विभागांना दर्जेदार पायाभूत सुविधांची कामे सुनिश्चित करून आणि योजना त्यांच्या इच्छित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतील याची खात्री करण्याचे आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी यावेळी केले. तसेच प्रधानमंत्री आवास योजना संदर्भात कामकाज करताना येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी प्रशासनाने लोकप्रतिनिधींशी चर्चा करणे आणि योग्य मार्ग काढण्यासाठी प्रयत्नशील राहावे. तसेच जिल्ह्यातील सर्व शाळा स्मार्ट शाळा करण्यासाठी शंभर कोटी निधी आराखडा तयार करून कार्यवाही करण्याबाबत सूचना दिल्या. जिल्ह्यातील स्मार्ट आरोग्य केंद्र तयार करण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा, असे यावेळी सांगण्यात आले. ई वेस्ट मॅनेजमेंट करण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय यंत्रणेने पुढाकार घ्यावा. मलंगगड, भिवंडी निजामपूर महानगरपालिका तसेच इतर ठाणे जिल्ह्यातील इतर ठिकाणी घनकचरा व्यवस्थापन करण्यासाठी पुढाकार घ्यावा. सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून कार्यवाही करावी, असे नमूद केले. शहापूर तालुक्यातील पाणी टंचाई निवारण्यासाठी ॲक्शन मोडवर कामकाज करण्यात यावे. स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत कामकाज करताना येणाऱ्या अडचणीवर सविस्तर चर्चा देखील करण्यात आली. जिल्हाधिकारी तथा सदस्य सचिव डॉक्टर श्रीकृष्ण पांचाल यांनी जिल्हा प्रशासनासंदर्भातील कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील असून जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समिती दिशा सामान्य नागरिकांच्या कल्याणासाठी उद्देश समोर ठेवून कामकाज करण्याबाबत प्रास्ताविकात त्यांनी सांगितले. यावेळी या बैठकीस नरेश म्हस्के, सुरेश बाळामामा म्हात्रे, विधानसभा सदस्य बाळाजी किनीकर, कुमार आयलानी, राजेश मोरे, सुलभा गणपत गायकवाड, नवी मुंबई आयुक्त कैलास शिंदे, कल्याण डोंबिवली आयुक्त अभिनव गोयल, उल्हासनगर आयुक्त मनीषा आव्हाळे, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण डॉक्टर डी एस स्वामी, भिवंडी निजामपूर महापालिकेचे आयुक्त अनमोल सागर, अतिरिक्त पोलीस उपायुक्त महानगरपालिका संदीप माळवी, पोलीस उपायुक्त ठाणे शहर श्रीकांत पाठक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे तसेच संबंधित सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.